असा प्रशासनाचा आमदार खासदारांचा निषेध असा करावा लागतो, असा निषेध करावा लागतो. निषेध बोलून नाही करायचा, बोलून त्यांची जय जयकार करतो, पण त्यांचा निषेध असा करायचा. मला लाज नाही, ह्यांना लाज वाटली पाहिजे. मला लाज नाही, ह्यांना लाज वाटली पाहिजे. ए, यांना लाज वाटली पाहिजे. हे लाजा, अरे लाजा वाटू द्या आम्हाला, माझी लाज नाही. हा काय होणार आहे, घरी जाऊन आंघोळ करीन, माझ्याकडे डेटॉल साबण आहे, काय अडचण नाही. चला वाजवा यांना, वाजवा सगळ्या न्यूज चॅनलला मला वाजवा, अरे वाजवा. ठिकाणी बीड नाळवंडी रस्त्याचा गेल्या वीस वर्षापासूनचा प्रश्न आहे, तो कोणी सोडवत नाही. इतकं साधं गणित आहे की ते आमदार सोडवत नाहीत, खासदार सोडवत नाहीत, पालकमंत्री सोडत नाहीत. आजी माजी म्हणतोय मी, माझं कोणावर एकावरती राग नाही किंवा रोष नाही आहे. आणि आजी माजी जिल्हाधिकारी सोडत नाहीत, आजी माजी शिवही सोडत नाहीत, तर मग ह्यांचा निषेध कसा करायचा? नुसतं बोलून तर ह्यांना काही वाटतच नाही, म्हणजे लाज वाटत नाही. त्याच्यामुळे ह्यांना लाज वाटावी, आम्हाला का लाज वाटावी? आम्ही आमच्या अंगावर चिखल फेकून घेतोय, आम्ही आमच्या अंगावरती गाळ टाकून घेतोय, आम्हाला का लाज वाटावी? जे सत्तेमध्ये आहेत, जे प्रशासन चालवतात, स्वतःची पाठ थोपवतात, आम्ही जिल्हा चांगला चालवतो, आम्ही राज्य चांगलं चालवतो, तर मग त्यांना लाज वाटावी या उद्देशानं मी स्वतःच्या अंगावरती चिखल टाकलेला आहे. आणि याच्यानंतरचं आमचं जे पुढची रणनीती असणार आहे ती या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकायचा. आम्हाला कुठल्याच निवडणुकांमध्ये कोणालाच मतदान करायचं नाही. जिल्हाधिकाऱ्यांना ही माहिती झालेली गोष्ट आहे की आम्हाला जर ठोस काहीतरी उपाययोजना, आमचा रस्ता जर झाला नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्या हे ज्ञात आहे की जवळपास दहा गावातले गावकरी या ठिकाणी मतदानावरती बहिष्कार टाकणार आणि ही प्रशासनाला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, संविधानाचा अपमान होण्यासारखी गोष्ट आहे. धन्यवाद. करू दुसरं उत्तरच नाही. आणि प्रशासन म्हणताय, पालकमंत्री म्हणताय पैसे नाही, तुमचे जिल्हाधिकारी म्हणतात पैसे नाही. अरे पैसे कसे नाही? कामाला पैसे नसतात तर कशाला पैसे असतात मग तुमच्याकडे? खायला, संडास खायला, नाल्या खायला, रस्ते खायला, ते पैसे खाण्यासाठी वापरता का? रस्ते बनवण्यासाठी पैसे नाही, मग तुमच्याकडे पैसे कशासाठी? तुम्ही म्हणता विमानतळ बनवायचं आहे, रेल्वे बनवायची, उद्योग आणायचे, एम I D C आणायच्यात. अरे आम्हाला त्या विमानापासून यायला रस्ता तर द्या, आम्हाला विमानापर्यंत यायला रस्ता द्या. बैलगाड्या येऊ दिल्या नाहीत आमच्या. अरे दुसऱ्या कशाने येताच येत नाही बीडला, तर बैलगाड्या नाही आणावतं काय? त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही लावून धरा आणि आम्हाला रस्ता द्या. धन्यवाद. पुढे आम्हाला जर या ठिकाणी न्याय मिळाला नाही, आम्हाला लेखी आश्वासन रस्त्याच्या संदर्भात, आम्ही रस्ता पूर्ण करतोय, रस्त्याला एवढं एवढं बजेट मंजूर करतोय, जर लेखी आश्वासन मिळालं नाही तर या ठिकाणी येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या नगरपालिका या सगळ्या निवडणुकांवर आम्ही जाहीर बहिष्कार टाकणार आहेत. आणि प्रशासनाचा, बीड जिल्ह्यातल्या प्रशासनाचा, जिल्हाधिकाऱ्यांचा, शिओंचा, मतदान आयोगाचा, निवडणूक आयोगाचा आणि पालकमंत्र्यांचा निषेध मतदानावर बहिष्कार टाकून करणार आहे.
आजवर किती ग्रामपंचायतने तुमचा या मुद्द्यासाठी पाठिंबा दिलेला आहे बहिष्कारात?
नाळवंडी सर्कलमधल्या सगळ्या गावातले लोक आज तिथं होते, तुम्ही बघितलंय. मी एकटा नाही बोलत, आमचे सरपंच जवळपास पंधरा दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टीवरती काम करतायत. आमचे आकाश भैया काळे, कसलाच संबंध नाही राजकारणाशी नाही, कशाशी नाही, पण ह्यो माणूस पंधरा वीस दिवसापासून सारखं बाबा आपल्या रस्त्याचं काम होत नाही, लाज वाटते म्हणतोय. या देशातला नागरिक मी स्वतःला म्हणून घ्यायची मला लाज वाटते, म्हणून मी याच्यात आलोय. आणि त्याच्यात पहिल्यांदाच पोलिसांनी आडकाट्या घातल्या त्यांना, ते घाबरले होते. पण ठीक आहे, आमचा रस्ता करा, आम्हाला दुसरं काहीच म्हणायचं नाही.
बरं, पुढील अ, जर आता रस्ता जर केला नाही तर पुढील आंदोलनाची दिशा काय असेल आता?
आम्ही भयंकर आंदोलनं करत असतो. पाठीमागं रस्त्याच्या त्या खड्ड्यात बसलो, आम्ही पालकमंत्र्याचे पाया पडलो, आम्ही खासदार साहेबाकडे जाऊन हुजरेगिरी केली, बाबा करा करा. तर आम्हाला सगळ्यांकडून वाईट उत्तरं मिळाले. आमदार साहेब आमच्यासोबत आंदोलनात बसतात, त्यांनाही लाज वाटली पाहिजे की आंदोलनात तुम्ही बसायचं काम नसतं, तुम्ही तिकडे मंत्रालयात आहात, तुम्ही सभागृहात आहात, तुम्ही तिकडे जा ना, तिकडे करा काहीतरी, आणा रस्ता, आम्ही तुमचे झेंडे घेऊ, तुमची जय म्हणू. आम्हाला तर नेतेच पाहिजेत, आम्हाला काम करणारे नेते असल्यावर काही अडचणच नाही. ओके, बेदरे साहेब बोलतील. सर.